नमस्कार, आज आपण पाहूया सुंदर असे विचार. चला तर सुरुवात करूया. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही. आपले अंतरंग खुले करते आणि कधी चुकवत नाही की फसवत नाही. त्रासाशिवाय विद्या मिळणे अशक्य आहे. नव्हे तर त्रास कसा सहन करायचा हे शिकणे हीच विद्या. उद्याचा भविष्यकाळ वर्तमानाच्या त्यागातून निर्माण होत असतो. उद्याचा भविष्यकाळ वर्तमानाच्या त्यागातून निर्माण होत असतो. केवळ ज्ञान नसून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. जे दुसऱ्याचे स्वातंत्र्य हिरावून घेतात त्यांना स्वातंत्र्यात राहण्याचा हक्क नाही. जे दुसऱ्याचे स्वातंत्र्य हिरावून घेतात त्यांना स्वातंत्र्यात राहण्याचा हक्क नाही. एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळू शकतो, म्हणून नेहमी नवे विचार मिळवत राहा. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण करा. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात, तर अयशस्वी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला आपल्या कामात एकाग्रता आणावी लागेल. चुका करणे वाईट नाही, परंतु चुका करूनही न शिकणे खूप वाईट आहे. शिक्षण समृद्धीच्या काळात दागिन्यासारखे, तर अधोगतीच्या काळात आधार देणारे असते. मोठे काम करण्याचा एकच मार्ग आहे, जे काम करत आहात ते प्रेमाने करा. महत्त्वाकांक्षेच्या लतेला पाणी घातल्याशिवाय यशाची मधुर फळे हाती लागत नाही. पाण्यासारखे बना, सतत वाहत राहा, कारण पाण्याला माहीत आहे थांबलात की सडलात. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कुणीही चोरून घेऊ शकत नाही. आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कुणीही चोरून घेऊ शकत नाही. शिकणाऱ्याला शिकवावं लागत नाही. शिकणाऱ्याला शिकवावं लागत नाही, तो स्वतःहून शिकतो.
मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. माणूस अपयशाला भीत नाही. अपयशाचे खापर फोडायला काहीच मिळालं नाही तर याची त्याला भीती वाटते. माणूस अपयशाला भीत नाही. अपयशाचे खापर फोडायला काहीच मिळालं नाही तर याची त्याला भीती वाटते. सतत अभ्यास करणाऱ्या आणि अपार मेहनत करणाऱ्या तुमच्या मित्रांना चिडवू नका. एक दिवस असा येईल की तुम्हाला त्याच्या हाताखाली काम करावे लागेल. काय करायचे हे ठरवणे जेवढे महत्त्वाचे आहे, काय करायचे नाही हे ठरवणे सुद्धा तेवढे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर प्रथम त्याच्यासारखं जळावं लागेल. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक आहे. धन्यवाद.